नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर भरपूर अशी Trending मध्ये असणारी साडी माझ्याकडे आली आहे, तिला फॉल कसा लावायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता या साडीला एका साईडला पदराला पूर्ण डिझाईन होती, त्यामुळे एका साईडला मी अगोदर पिको करून घेतली. आता इथं फॉल कसा लावायचा बघा. आता इथं साडीच्या खालच्या साईडला अशा पद्धतीने साडी आहे, म्हणजे ती डिझाईनमध्ये जी कटवर्क साडी आहे अशा पद्धतीची साडी आहे. कटवर्क साडीला फॉल कसा लावायचा नक्की पहा. आता इथं जवळपास 2 इंच साडी ही कमी आहे आणि 2 इंच जास्त आहे, त्यासाठी अगोदर मी फॉल घेतलेला आहे. आणि भरपूर ताईंची कमेंट असते की तुम्ही फॉल धुता का, तर मी भरपूर साड्यामध्ये फॉल न धुता लावते आणि बऱ्याच साड्यामध्ये फॉल धुवूनसुद्धा लावते, कारण रेडी टू यूज असे फॉल येतात, त्यामुळे धुवायची सुद्धा शक्यता नाही. पण जर कस्टमरने धुवून फॉल लावा असं सांगितलं असेल तर मी नक्कीच धुते. आता सर्वात आधी या साडीला पिको फॉलची मशीनची गरज नाही, तर तुम्ही साध्या मशीनवरती फॉल लावायचा. तर मी घेतलेली इथं साडी आहे जी कटवर्क साडी आहे. आता इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, जी जास्त साडी आहे ती आतल्या बाजूला फोल्ड करायची आणि पिन्स लावून घेतलेले आहेत. पिको करतेवेळी सुद्धा मी साडी अशी फोल्ड करून साईडला पिको करून घेतलेला आहे साडीला. आणि जेवढी साडी एक्स्ट्रा आहे ती आतमध्ये घ्यायची साडीच्या उलट्या साईडनं आणि शिलाई मारून घ्यायची. आता ही मी जी शिलाई मारून घेत आहे ती मोठी शिलाई मारून घेणार आहे, कारण फॉल लावल्यानंतर मी ही शिलाई सोडणार आहे. फक्त जो साडीचा ओपन भाग असतो साईडचा तेवढीच मी शिलाई ठेवणार आहे, फॉलच्या आतमधली मी शिलाई सोडणार आहे. त्यासाठी इथं मी मोठी जी 5 नंबरची शिलाई असते तीच मारून घेत आहे. आणि शिलाई मशीनसुद्धा बघू शकता, पिकोची मशीन नाही तर नॉर्मल मशीन आहे. तर इथं दोरा व्यवस्थित मॅचिंग वगैरे घ्यायचा, अजिबात दुसरा दोरा घ्यायचा नाही, ज्या साडीला मॅचिंग असतो तोच घ्यायचा, कारण ही बाहेरच्या बाजूला शिलाई दिसून येते नंतर फॉल लावल्यानंतर. त्यासाठी आता इथं अगोदर मी पिन्स पूर्ण लावून घेतल्या होत्या, व्यवस्थित फोल्ड करून घेतली होती साडी आणि पिन्स लावून घेतल्या होत्या, शिलाई व्यवस्थित एक लाईनीत यायला पाहिजे त्यासाठी. आता इथं शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे साडी जेवढी एक्स्ट्रा असते ती आतमध्ये फोल्ड करायची आणि शिलाई मारून घ्यायची. आता साडीच्या एका साईडला 10-12 इंच तुम्ही जागा सोडायचा आणि त्यानंतर मग फॉल लावून घ्यायचा. आता साडीच्या आतल्या बाजूला फॉल सुकून इस्त्री करून घेतलेला आहे. फॉल लावतेवेळी सुद्धा खूप छान फिनिशिंग येते जर तुम्ही फॉल धुवून सुकून इस्त्री करून घेतला असेल तर. आणि फॉल आणि साडी व्यवस्थित दोन्ही एकत्र धरायचं, अजिबात बाहेरच्या बाजूला फॉलसुद्धा गेला नाही पाहिजे. आणि शिलाई मारून घ्यायची, पिको करायचा नाही अजिबात, तर शिलाई मारून घ्यायची साध्या मशीनवरती.
फॉल आणि साडी ही व्यवस्थित आली पाहिजे. बघू शकता बाहेरच्या बाजूला अजिबात दिसली नाही पाहिजे. जिथं आपण साडी फोल्ड करून घेतलेला आहे तिथपर्यंत सरळ शिलाई घ्यायची आणि त्यानंतर या कटवर्क साडीला शक्यतो स्टोन वगैरे असतात ते बघून घ्यायचं. जर शिलाई मारतेवेळी जर तुमचे स्टोन येत असतील तर ते स्टोन काढून घ्यायचे. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण जी आपण साडी आतमध्ये फोल्ड केली होती तोपर्यंत शिलाई मारून घेतली. आणि इथं मी थोडंसं जिथे स्टोन लागणार होते सुईला म्हणजे शिलाईमध्ये ते मी काढून घेत आहे, जास्त नाही फक्त थोडे. आणि जी कटवर्क डिझाईन आहे त्याच्या आतल्या बाजूनं सरळ फॉल घ्यायचा. जर तुमच्या डिझाईनची साडी असेल आणि त्याला फॉल म्हणजे शिलाईमध्ये जर स्टोन येत असेल तरच काढून घ्या. आता मी इथं स्टोन काढून घेतलेला आहेत आणि फॉल हा बघू शकता कशा पद्धतीने धरायचा. जे कटवर्क डिझाईन आहे ती बाहेरच्या बाजूला ठेवायची, म्हणजे त्याच्या आतमध्ये फॉल ठेवून घ्यायचा, कारण ती कटवर्क डिझाईन पूर्ण अशी डिझाईनमध्ये असते. ते पूर्ण फॉल जर त्याच्या खाली घेतला तर बाहेरच्या बाजूला फॉल दिसून येतो, त्यासाठी जे डिझाईन आहे त्याच्या वरच्या साईडला फॉल ठेवून घ्यायचा, त्यामुळे व्यवस्थित दिसून येते. आता इथं मी फॉल आणि साडी व्यवस्थित धरून शिलाई मारून घेते. शिलाई मारते वेळी फॉल हा खालच्या साईडला सुद्धा गेला नाही पाहिजे. आता इथं पूर्ण जे साडीला फॉल लावायचा आहे शिलाईचा तो मी करून घेतलेला आहे, बघू शकता इथं. यानंतर वरच्या साईडला हात शिलाई घालणार आहे मी. त्याआधी इथं साईडला थोडंसं मी पिन्स लावून घेते, म्हणजे फॉल हलणार नाही. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण कटवर्क साडीला खालच्या साईडनं शिलाई मशीनवरती शिलाई मारून घेतलेली आहे आणि खूप फिनिशिंगमध्ये फॉल लावला जातो. आतमध्ये फोल्ड केल्यानंतर अजिबात दुमड वगैरे पडत नाही. आता इथं जर आपण शिलाई घातली होती ती मी सोडून घेणार आहे, कारण फॉलच्या सेंटरमध्ये ती शिलाई दिसून येते त्यासाठी. कारण मी शिलाई मारते वेळेस ती मोठी शिलाई घालून घेतली होती, कारण सोडणार होते त्यासाठी. आणि साडीच्या सुरुवातीला तसंच ठेवणार आहे थोडीशी शिलाई. आता इथं हात शिलाई कशी घालायची बघा. आता मी इथं माझ्याकडे एक प्लाउड आहे ते मी घेतलेलं आहे. तुमच्या घरी जर पाट बसायचा असेल तेही तुम्ही अशा पद्धतीने ठेवून घेऊ शकता आणि फॉल लावू शकता. आता इथं तुम्ही फॉल लावताना ही एक टिप्स वापरू शकता बघा. मी घेतलेला पाट सुद्धा घेऊ शकता तुम्ही, म्हणजे अशा पद्धतीचा. आणि दुसरी म्हणजे फॉलला अशा पिन्स लावून घ्यायच्या. त्यामुळे काय होतंय, जो फॉल आणि साडीचा भाग व्यवस्थित एकत्र राहतो, अजिबात हलत नाही, तुम्हाला हात शिलाई घालायला कमी वेळ लागतो. तर मी इथं पूर्ण जे फॉल आहे त्याला पिन्स लावून घेतलेले आहेत दुसऱ्या साईडनं सुद्धा, आणि इथं शेवटपर्यंत मी पिन्स लावून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये साडी आणि फॉल व्यवस्थित एकत्र राहतो, कारण अशा साडीना आपण हात शिलाई घालते वेळी झोळ येतो, त्यामुळे ही टिप्स वापरू शकता तुम्ही. आता इथं मी उभ्यामध्ये शिलाई मारून घेतलेली आहे आणि हात शिलाई घेत आहे. सुई छोटी घ्यायची, दोरा सेम घ्यायचा, साडीला कोणता दोरा आहे बाहेरच्या बाजूला सेम तसाच दोरा घ्यायचा आणि फक्त हात शिलाई घालून घ्यायची. हात शिलाई घालताना सुद्धा काय करायचं बघा, आता इथं बघू शकता तुम्ही प्रत्येक वेळी साडी आणि फॉल हलू शकतो, त्यामुळे प्रत्येक वेळी डिस्टर्ब होतं लावताना. तर काय करायचं सांगा, अशा घरातला तुमचा पाट घ्यायचा आणि दोन्ही साईडनं साडी त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची, त्यामुळे फॉल आणि साडी हलू शकत नाही, तुम्हाला हात शिलाई घालताना खूप इझी होतं. तर दोन्ही साईडला साडी ही व्यवस्थित बसली जाते त्याच्यामध्ये आणि एका बोटाच्या अंतरावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हात शिलाई घालायची. आणि प्रत्येक वेळी शिलाई घालत असताना दोरा ओढल्यानंतर हा असा हात फिरवायचा, बघू शकता तुम्ही, असं दोरा ओढल्यानंतर ही अशी हात फिरवायची, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फॉल लावला जातो. तर कटवर्क साडीला तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावू शकता बघा, अगदी सोपी आहे. कारण बऱ्याच वेळा ना साडी बघितल्यानंतर अवघड वाटतं की अशा या साडीला कशा पद्धतीने फॉल लावायचा, तर आतमध्ये जेवढी साडी एक्स्ट्रा आहे ती आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यावरती फॉल लावायचा, म्हणजे साडीच्या आतल्या बाजूला फॉल लावायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण मी वरच्या साईडला हात शिलाई घालून घेतलेली आहे आणि पाट आणि ती अशी जे पिन्स आहेत ते लावून घेतल्यानंतर तुम्हाला कमी वेळ लागतो हात शिलाई सुद्धा घालायला. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हात शिलाई घालायची. जेवढा हात शिलाई घातलेला भाग त्याच्यावरती हात फिरून घ्यायचा आणि पिन्स सुद्धा काढून घ्यायच्या. तर ही टिप्स तुम्ही नक्की वापरा मैत्रिणींनो, कारण कमी वेळ लागतो आणि अगदी फिनिशिंगमध्ये फॉल लावला जातो. आता जेवढा तुम्हाला फॉल लावायचा आहे पुढच्या बाजूला ती परत अशी साडी ठेवून घ्यायची आणि परत हात शिलाई घालायची. तर अशी तुमच्याकडं कटवर्कची साडी असेल आणि तुम्ही जर बाहेर फॉल लावायला देत असाल तर अजिबात देऊ नका, कारण या साडीला पिको फॉलची मशीनची गरज नाही. तर तुम्ही साध्या मशीनवरती हात शिलाई घालू शकता किंवा तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तरी तुम्ही दोन्ही साईडनं हात शिलाईसुद्धा या मशीनवरती घालू शकता, कारण खालच्या साईडला ती डिझाईन आहे त्याच्यामध्ये तुम्ही हात शिलाई घातलेलं सुद्धा दिसून येणार नाही. वरच्या साडीला तर नॉर्मली आपण हात शिलाईच घालतो. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला हात शिलाई घालून घेतलेली आहे.
आता इथं मी तुम्हाला दाखवते फिनिशिंगमध्ये साडी जी आहे ती तयार होते आणि कमी वेळ लागतो मैत्रिणींनो. तर इथं फायनल लुक बघू शकता तुम्ही, कुठेही साडीला झोळ आला नाही आणि अजिबात तुम्ही साडी फोल्ड केलेला आहे दिसून सुद्धा येत नाही आणि कटवर्क हा थोडासा खालच्या साईडला दिसून येतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला माझ्या अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथं फक्त मी थोडीशी शिलाई ठेवलेली आहे, बाकीची फॉलच्या आतमध्ये येते ती मी पूर्ण शिलाई सोडून घेतलेली आहे. इथं बाहेरच्या बाजूनं सुद्धा फॉल बघू शकता किती फिनिशिंगमध्ये दिसते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.